लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. ladki bahin yojana ही राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळत असून आतापर्यंत योजनेचा पात्र महिलांना एकूण 9 हप्त्याचा लाभ वितरित करण्यात आला आहे. जुलै 2024 पासून योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या 9 महिन्यांचे पैसे मिळाले आहेत. दरम्यान आता योजनेचा एप्रिल 2025 हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होऊ शकतो याबाबतची नवीन माहिती समोर आली आहे. जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थातच 8 मार्च 2025 रोजी फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींना भेट दिली आहे. या दिवशी फडणवीस सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या खात्यात फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे जमा करण्यात आले. आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता हा एप्रिल महिन्यात दिला जाणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात आला होता. आता एप्रिल महिन्याचा लाभ रामनवमीच्या मुहूर्तावर दिला जाणार आहे. यावर्षी 6 एप्रिल रोजी श्रीरामनवमी आहे, त्यामुळे 5 एप्रिल ते 10 एप्रिल या कालावधीत पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील असे महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून म्हटले जात होते. मात्र आता राज्यात महायुती सरकार स्थापित होऊन अनेक महिने उलटून गेले आहेत, तरीही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबतचा अंतिम निर्णय झालेला नाही. राज्याच्या अर्थसंकल्पात या संदर्भात निर्णय होण्याची दाट शक्यता होती, मात्र अर्थसंकल्पात याबाबत निर्णय झालेला नाही. पण अर्थमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर याबाबतचा निर्णय घेतला जाईल असे स्पष्ट केले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा लाभ मिळणार अशा चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. परंतु एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपयेच मिळणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.